नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस चालू झालेत आणि आपल्या कोंबड्यांना आता आजार होण्याची शक्यता जास्त असते, कारण की आपण जो पाणी मेडिसिनचा किंवा आपण चांगल्या प्रकारचा जो पाणी ठेवतो आणि तो पाणी कोंबड्या पेत नाहीत आणि तो बाहेरचा पाणी, घाणीचा पाणी, म्हणजे सर्व आपला खाद्य सांडलेला असतो तिथला घाणीचा पाणी वगैरे सर्व अशा प्रकारचं पाणी पित असतात. तर याच्यासाठी आपल्याला कोंबड्यांना आता आपण रात्री धूप करणार आहोत, म्हणजे शेणी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण धूप टाकून कोंबड्यांना त्याचा धूर देणार आहोत. आणि मित्रांनो, कसं आहे, आता त्याच्यामध्ये आपल्या कोंबड्यांना CRDचा प्रॉब्लेम पण होणार नाही आणि फाऊल पॉक्सचासुद्धा प्रॉब्लेम होणार नाही. तर पावसाळ्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स असतात, ते आपल्याला सॉल्व करायला लागतात आणि चांगल्या प्रकारे मेडिसिन वगैरे आपल्याला पाण्यामध्ये त्यांना द्यावं लागतं. तर आता दाखवतो तुम्हाला आपण कशा प्रकारे आपलं नियोजन आहे ते. तर चला पाहूया. तर मित्रांनो, ही बघा, ही आपली पिल्ले तुम्ही बाहेर बघू शकता. यांना आता रात्रीच्या वेळी आपण सोडलेलं आहे. तर आतमध्ये सुद्धा पिल्लं आहेत, इथे सुद्धा पिल्लं आहेत, सर्वकडं पिल्लं फिरतायत. हे आपण आपल्या स्वतःसाठी ठेवलेत. तर मित्रांनो, आपण काय केलं, आता दिवसभर आपण त्यांना पाणी देतोच, पण तो पेतात किंवा नाही पेत. तर संध्याकाळी काय करतो आपण, 5च्या टायमाला आहे ना, पाणी बाहेर काढून घेतो, म्हणजे पाणीच ठेवत नाही आहे त्यांना आणि पिल्ला आतमध्ये जातात. तर नंतर आपण त्यांना रात्री जेव्हा सोडतो तर मेडिसिनवालं पाणी ठेवतो. हे बघा, आता ते पाणी पित आहेत, म्हणजे प्रॉपर तुम्हाला तो ब्लॅक कलरचा पिल्लू दिसत असेल, पाणी पितोय, म्हणजे ती पिल्लं प्रॉपर पाणी पितात आणि आपलं मेडिसिनचं पाणी त्यांना जातो. तर मी असंच करत असतो आता, म्हणजे मोठ्या कोंबड्यांनासुद्धा पाणी ठेवत नाही संध्याकाळच्या वेळेला, नंतर मेडिसिनचं पाणी ठेवतो. त्यावेळेला कसं सर्व पटापट पाणी पिण्यासाठी येतात, तर आतमध्ये असं पाणी ठेवून देतो. तर आता ही पिल्लं बाहेर काढल्या तर याच्यामध्ये आपल्याला टेट्रासायक्लिन किंवा लेक्झिन, म्हणजे त्यांना CRD वगैरे व्हायला नको किंवा ताप वगैरे येऊ नये यासाठी आपल्याला कोंबड्यांना चांगल्या प्रकारे पाणी द्यायचं आहे मेडिसिनचं, कारण पावसाळ्यामध्ये ते पाणी बाहेरचं पितात आणि आपलं मेडिसिन टाकलेलं पाणी पित नाहीत. तर अशा प्रकारे आपण संध्याकाळच्या वेळेला पाणी नाही ठेवत, ज्या बाहेर पितात त्या पिऊ द्यात, पण आपण ज्यावेळी संध्याकाळी आपण आतमध्ये घेतो तेव्हा आपण त्यांना लाईट चालू करून वगैरे पाणी ठेवून देतो, जेणेकरून त्यांना मेडिसिनचं पाणी मिळेल. तर पावसाळ्यामध्ये खूप काळजी घ्यावी लागते कोंबड्यांची. तर पाहू शकता सर्व पिल्लं. तर आपण इथे त्यांना शेकटाचा पालासुद्धा तुम्हाला दिसतोय, हा टाकलेला होता संध्याकाळच्या वेळेला पाला वगैरे, तर खातायत. तर आपण आता तुम्हाला दाखवतो, इथे बालदीमध्ये आपण शेणी घेतलेली आहे, हे बघा, त्याच्यात टाकलेली आहे. आता त्याचा कोळसा झालेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यात दिसत असेल उद्दूप आहे, खडा आहे उद्दुपाचा, तो आपण चुरा करणार आहोत आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि प्लस एक मच्छर अगरबत्ती घेतले, जेणेकरून मच्छरसुद्धा असतील ते सुद्धा मरून वगैरे जातील. आणि मच्छरांपासून तुम्ही ट्रेनिंग घेतलं असेल तर तुम्हाला माहीतच असेल की मच्छरांपासून, माशांपासून, उंदरापासून रोग पसरत असतात. तर त्यासाठी आपण काळजी घेत असतो. तर चला आता आपण तसं करून घेऊया, सर्व टाकू त्याच्यामध्ये. तर हे बघा, आपण चुरा करून घेतलेला आहे, मच्छर अगरबत्तीसुद्धा तोडून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये टाकल्यानंतर धूर जास्त होईल. हे बघा, धुराचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आता सर्व कोंबड्यांकडे आपण नेऊ. ही पत्र्याची बालदी आहे मित्रांनो, भाजायला नको, आपल्या हातानं वगैरे गरम होते, पत्र्याचा घमेल वगैरे असतो तो. हे बघा आपण, हे बघा अशा प्रकारे आपण ठेवून दिलं आहे. आता धूर मस्त चांगल्या प्रकारे होतोय, सर्वकडं दिसतोय तुम्हाला. आणि इकडे कोंबड्या आपल्या दिसत असतील तुम्हाला, त्या बघा रात्रीच्या अंधारामध्ये दिसत नाही आहेत. जर लाईट लावली तर जास्त इकडे तिकडे धावतील त्या, म्हणून लाईट नाही लावत. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला धूर करायचा आहे, जेणेकरून मच्छर माशी वगैरे काय असेल ते मरून जातील आणि त्यांना श्वास घ्यायलासुद्धा चांगलं धूर आहे. हे उद्दुपाचं धूर आहे आपलं. तर अशा प्रकारे आपण करतो. आता थोड्या वेळानंतर सर्वकडं फिरवणार आहे ती बालदी आणि नंतर इकडे छोटे पिल्लांनासुद्धा ठेवणार आहे. हे बघा, तिकडे मस्त असा धूर झालेला आहे. कोंबड्या सर्व इकडे तिकडे धावतायत आता त्या धुरामुळे. आणि इकडे पिल्लंसुद्धा मस्त आरामात खात आहेत, आपला मेडिसिनचा पाणी पित आहेत, सर्व काही व्यवस्थित आहे. हे बघा, आतमध्ये सुद्धा पिल्लं आहेत, ओरिजिनल गावठी पिल्लं आहेत मित्रांनो आपली, तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत, सर्व कलरचे पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूप छान असे आहेत सर्व, तुम्ही पाहू शकता. हे बघा, खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत मित्रांनो. ही विकण्यासाठी नाही आहेत आपल्याकडे, आपण हे स्वतःसाठी ठेवलेले आहेत. आता इकडे सुद्धा तुम्हाला धूर दिसत असेल, येतोय. तर मित्रांनो हे बघा कसे पाणी पित आहेत, म्हणजे मेडिसिनचं पाणी आपलं प्रॉपर जातोय त्यांना. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटतंय, काय चांगलं वाटतंय तर सांगा नक्कीच. तुम्हीसुद्धा हा प्रयोग करून बघा, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पाणी ठेवू नका, नंतर पाणी ठेवा मेडिसिनचं, तर खूप चांगला उपाय आहे हा. आणि मित्रांनो इकडे गिनी फॉलसुद्धा तुम्ही पाहत असाल, हा बघा.
चार गिनी फॉल आहेत मित्रांनो. ह्या आपल्याला विकायच्या आहेत. ज्या कोणाला हव्या असतील त्यांनी नक्कीच आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. चारीसुद्धा विकायच्या आहेत, कारण की मित्रांनो, आता आपल्याकडे यांची अंडी चालू झालेली आहेत, तर आपण पिल्लं काढलेले आहेत, तर ती आपण पिल्लं ठेवणार आहोत आणि ह्या काढून टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता. ज्यांना कोणाला हव्या असतील त्यांनी नक्कीच कॉल करा मित्रांनो. आणि माझा पत्ता आहे मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, पोस्ट पळस्पे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे धूर झाला पाहिजे आपला. मस्त असा धूर होतोय, सर्वकडे दिसतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण की आपला खाली तुम्ही पाहू शकता तूस असतो. तर एखाद्या कोंबडीने खाली पाडला, त्याच्यामध्ये कोळसा झालेला असतो आपल्या शेणींचा आणि आग लागण्याची शक्यता असते. आपल्या बाजूला ग्रीन नेट असतो, तालपत्री वगैरे सर्व काही अशा प्रकारच्या गोष्टी असतात. तर लक्षसुद्धा ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या फार्ममध्ये आग लागली नाही पाहिजे. नाहीतर तुम्ही ठेवणार आणि घरी जाणार, तर तसं नाही झालं पाहिजे. तर लक्ष ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला धुरला करायचा आहे. हे बघा, सर्व पिल्लं मस्त अशी बसलेले आहेत, खूप छान अशी आहेत. ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत आपल्या, आपण स्वतःहून काढलेले आहेत कोंबडी घालून. पाहू शकता, इथे सुद्धा गोलका केलेला आहे, कारण की मी खोलीमध्ये आलेलो आहे तर. आणि बाहेरसुद्धा भरपूर पिल्लं आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.